रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, अमावस्या तिथी दर महिन्याला येते, परंतु सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हणतात. दर अमावस्येला पितरांची पूजा करावी असे आपले धर्मशास्त्र सांगते. पण आपणास दर महिन्याला पितरांची पूजा करणे शक्य नसेल तर किमान सोमवती अमावस्येला पितरांची पूजा अवश्य केली पाहिजे असे आपले धर्मशास्त्र सांगते. मार्गशीर्ष अमावस्या तिथी ही एकोणतीस डिसेंबरला रविवारी पहाटे चार वाजून एक मिनिटांनी सुरू होणार आहे आणि तीस डिसेंबरला सोमवारी पहाटे तीन वाजून छप्पन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार ही अमावस्या तीस डिसेंबर रोजी सोमवारी असणार आहे. ज्या घरातील स्त्री हे उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. आपणा सर्वांना माहीतच आहे की आपण दिवाळीचे लक्ष्मीपूजन करतो ते अमावस्येच्या मुहूर्तावर करत असतो. त्यामुळे पहा, धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी अमावस्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत असेल, काहीतरी अडचणी येत असतील, आर्थिक अडचणी येत असतील किंवा घराची भरभराट होत नसेल किंवा पैसा घरामध्ये टिकत नसेल, व्यवसायामध्ये अडचणी येत असतील, म्हणजे व्यवसाय व्यवस्थित चालत नाहीये, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाहीये किंवा पैसा आला तर तो काही ना काही कारणाने बाहेर जात असेल, म्हणजे पैसा घरात टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाहीये. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच असणे असे नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी असणे गरजेचे असते किंवा घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम, एकोपा असणे, घरामध्ये एक प्रकारचे आनंदाचे सकारात्मक वातावरण असणे गरजेचे असते. तर असे वातावरण घरामध्ये असेल तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. पैसा तर हवाच, पण त्यासोबतच घरातील वातावरण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणे गरजेचे असते. तर यासाठी महिलांनी प्रत्येक अमावस्येला या गोष्टी न चुकता कराव्यात. काही दिवसांचे महत्त्व हे खूपच जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करतात. त्यामुळे पहा, अमावस्येच्या दिवशी केलेले काही उपाय कधीच वाया जात नाहीत. या दिवशी तुम्ही काही खा खास उपाय करा, यांना नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले नक्कीच जाणवतील. ते उपाय कोणते आहेत हे आपण पाहणार आहोत. तसेच उंबरठ्यावर अमावस्येच्या दिवशी हे एक वस्तू आवर्जून ठेवायची आहे. तर ही सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. प्रत्येक अमावस्येला आपल्या घरामध्ये ही वस्तू उंबरठ्याजवळ ठेवायची आहे. तसेच महिलांनी अमावस्येच्या दिवशी आवर्जून कुत्र्याला, कावळ्याला आणि गाईला घास हा ठेवायचा आहे. पहा, जेव्हा आपण अशा मुक्या प्राण्यांना अमावस्येच्या दिवशी काही खाऊ घालतो तेव्हा आपले पितृ जे आहेत तर ते संतुष्ट होतात. पितरांची सेवा करणं देखील खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही खूप साऱ्या सेवा उपाय करता, पण पितरांची सेवा जर तुमच्याकडून राहिलेली असेल तर नक्कीच मुलांना किंवा आपल्या पतीला, स्वतःला त्रास हा जाणवू शकतो. कारण पितरांची जर सेवा राहिली तर पितृ जे असतात तर ते असंतुष्ट राहतात आणि आपल्याकडून सेवा राहिल्यामुळे जे काही पितृदोष आहेत तर ते आपल्या घराला लागतात आणि कुठलंच शुभ कार्य आपल्या घरामध्ये घडून येत नाही. त्यामुळे पितरांची सेवा अमावस्येला अवश्य करावी. म्हणजे कावळ्याला, गाईला, कुत्र्याला अमावस्येच्या दिवशी घास हा खाऊ घालायचा आहे. तर काय खाऊ घालावे? तर तुम्ही कावळ्याला आणि कुत्र्याला दही भात हे खाऊ घालू शकता. म्हणजे अमावस्येच्या दिवशी मीठ न घातलेला भात बनवून त्यावरती दही टाकून हा घास कावळ्याला आणि कुत्र्याला खाऊ घाला. त्याचबरोबर गाईला पहिली चपाती बनवून त्यावरती चिमूटभर हळद टाकून गुळाचा खडा आणि थोडंसं तूप टाकून ही चपाती गाईला खाऊ घालावी. पहा, महिलांनी हे उपाय दर अमावस्येला करायला सुरुवात केली तर अनेक अडचणींमधून आपली सुटका होते. जेव्हा मुके प्राणी हा घास खातात तेव्हा आपले पितृ संतुष्ट होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. त्यामुळे हे काम अम अमावस्येला आवर्जून करा. काही दिवसांनी तुम्हाला नक्कीच जाणवेल की तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर होत आहेत, मुलांची, पतीची प्रगती चांगली होत आहे, सगळे अडथळे दूर होत आहेत. तर त्यानंतरचा उपाय म्हणजे आपल्या घराच्या दक्षिण भागाला एक दिवा लावायचा आहे. मातीची पणती घ्या किंवा मग कणकेचा दिवा तुम्ही वापरू शकता. मातीची पणती घेतली तर प्रत्येक अमावस्येला तुम्ही तीच मातीची पणती वापरू शकता. आणि जर कणकेचा दिवा घेणार असाल तर प्रत्येक अमावस्येला तुम्हाला नवीन दिवा तयार करावा लागेल. आपल्या घरातील दक्षिणेकडे पितरांसाठी एक दिवा लावायचा आहे आणि हा दिवा लावताना त्या दिव्यामध्ये तुम्ही मोहरीचे तेल टाकू शकता किंवा तिळाचे तेलही टाकू शकता किंवा या दोन्हींपैकी कोणतेही तेल नसेल तर तुम्ही जे दिव्याचं तेल वापरता ते तेल टाका आणि यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि कापसाची जोडवात घालून हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या घरातील दक्षिण भिंतीजवळ दक्षिणेकडे तोंड करून लावायचा आहे. आणि हा दिवा लावताना आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे आणि घरातील सर्वांनी त्या दिव्याजवळ येऊन त्या दिव्याला नमस्कार करायला सांगायचं आहे. पितरांचे स्मरण करून आमच्याकडून काही चुकले असेल तर आम्हाला माफ करा असं घरातील सर्वांनी तिथे म्हणायचं आहे. महिलांनी सासरच्या आणि माहेरच्या दोन्हीही पितरांचे तिथे स्मरण करायचं आहे. अमावस्येच्या दिवशी आपण जर असा दिवा दक्षिणेकडे तोंड करून लावला तर आपले पितृदोष जे आहेत तर ते दूर होतात. दक्षिण दिशा ही पितरांची दिशा असते, यमाची दिशा असते. त्यामुळे असा दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये अपमृत्यूचं संकट टळतं. दक्षिणेकडे घरामध्ये जागा नसेल तर तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर थोड्याशा अंतराने दक्षिणेकडे तोंड करून तुम्ही हा दिवा लावू शकता. त्यानंतर अमावस्येच्या दिवशी करण्याची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अन्नदान. अमावस्येच्या दिवशी अवश्य गरजू व्यक्तींना अन्नदान करा. ज्यांना अन्नाची गरज आहे, जे भुकेलेले आहेत त्यांना अन्नदान अवश्य करा. अन्नदान करताना ते शिळे असू नये, नेहमी ताजे अन्नदान करावे. किंवा अन्न बनवणे शक्य नसेल तर तुम्ही केळी किंवा अन्य फळे यांचे दान करू शकता. अमावस्येच्या दिवशी जर आपण अन्नदान केले तर नक्कीच आपल्या आयुष्यातील अडचणी दूर होतात आणि आपल्या प्रगतीचे मार्ग जे आहेत तर ते खुले होतात. अमावस्येच्या दिवशी काही गोष्टी दुसऱ्यांना देणे कटाक्षाने टाळावे, ज्यामध्ये सुटे पैसे एखाद्याला देणे किंवा एखाद्याला उधार पैसे देणे किंवा उधार पैसे घेणे टाळावे. दूध, दही, तूप, ताक हे दुधापासून बनवलेले पदार्थ देखील दुसऱ्यांना देणे टाळावे. हे पदार्थ लक्ष्मीकारक असतात, त्यामुळे हे पदार्थ अमावस्येच्या दिवशी दुसऱ्यांना देणे टाळायचे आहे. अमावस्येच्या दिवशी सगळ्यांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन तीन थेंब गोमूत्राचे टाकायचे आहेत, चिमूटभर हळद आणि थोडंसं दही टाकायचे आहे आणि अशा पाण्याने आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्याला काही दोष लागलेले असतात तर ते दूर होतात. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी या तीन वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करा. तुमच्याकडे जर पंचगव्य असेल तर अवश्य तुम्ही चिमूटभर पंचगव्य आंघोळीच्या पाण्यात टाकून आंघोळ करा. पहा, जेव्हा आपण गोमूत्र किंवा पंचगव्य आपल्या घरामध्ये वापरतो तेव्हा कुठल्याच प्रकारचा दोष घरामध्ये राहत नाही. त्यामुळे हे उपाय तुम्ही अमावस्येच्या दिवशी आवर्जून करा. तसेच आता पाहूया की अमावस्येच्या दिवशी आपल्याला उंबरठ्यावरती कुठली वस्तू ठेवायची आहे. सोमवारी तुम्ही सकाळी देखील हा उपाय करू शकता किंवा सायंकाळी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. रात्री बारापर्यंत जरी तुम्ही हा उपाय केला तरी चालेल, कारण रात्री बारापर्यंत माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. या उपायासाठी तुम्ही मातीची पंती किंवा मातीचं भांडं घेऊ शकता किंवा नसेलच तर कापूर आरतीमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता किंवा स्टीलच्या प्लेटमध्ये देखील तुम्ही हा उपाय करू शकता. मातीच्या भांड्यामध्ये आपल्याला शेणाची गोवरी ठेवायची आहे. शेणाची गोवरी तुम्हाला धार्मिक साहित्याच्या दुकानामध्ये भेटून जाईल. देवघरासमोर बसून देवघरातील दिवा प्रज्वलित करून हा उपाय तुम्हाला करायचा आहे. शेणाची गोवरी, दोन किंवा चार कापुराच्या वड्या, दोन अखंड लवंग, दोन वेलची आणि थोडेसे तूप, गाईचे तूप असेल तर उत्तम. आणि हे सर्व साहित्य प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतरही यामध्ये तुम्हाला तुपाची आहुती द्यायची आहे आणि आहुती देत असताना तुम्हाला तुमच्या कुलदेवीचं, कुलदेवाचं नामस्मरण करायचं आहे. आणि समजा तुम्हाला तुमचं कुलदैवत कोणतं आहे हे माहीत नाही तर तुम्ही ओम श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अकरा वेळा तुपाची आहुती या छोट्याशा यज्ञामध्ये तुम्हाला द्यायची आहे. तसेच कुलदेवतेच्या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. आणि यानंतर हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माता लक्ष्मीचं माझ्या घरामध्ये अखंड वास राहू दे, कुलदेवीचा कुलदेवतेचा आशीर्वाद माझ्या कुटुंबावर सदैव राहू दे, माझ्या पतीची मुलांची प्रगती होऊ दे, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि त्याचा धूर संपूर्ण घरभर पसरवायचा आहे.
आणि त्यानंतर ते भांडं आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर ठेवायचं आहे. त्यामध्ये लागेल तसं तुम्ही कापूर हा टाकत राहायचा आहे. उंबरठ्यावर ठेवून परत तुम्हाला तुमच्या कुलदेवीचं, कुलदेवाचे स्मरण करायचं आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील कितीही वाईट शक्ती असू द्या, त्या सगळ्या नष्ट होतात. कारण यामध्ये आपण गाईच्या शेणाच्या गौरीचा वापर केला आहे. जेव्हा गाईच्या शेणाच्या गौरीचा वापर यज्ञ, होम यामध्ये केला जातो तेव्हा तेथे नकारात्मक शक्ती नावालाही उरत नाही. यामुळे आपल्या अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात, पैशांच्या अडचणी दूर होतात, घरामध्ये एकोपा, प्रेमभाव वाढण्यास मदत होते आणि आपल्या मुलांची, पतीची प्रगती होते. घरातील कोणतीही व्यक्ती हा उपाय करू शकते. जर तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय श्रीराम. जय श्रीकृष्ण. जय माता लक्ष्मी.